हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि मी तुमच्याबरोबर आज एक मेकअप लुक शेअर करणार आहे. तर मेकअप करण्यासाठी मी माझ्या स्किनला प्रेप केलेलं आहे. प्रेप केलेलं आहे म्हणजे मी फेस छान वॉश केलं आणि त्यानंतर मी छान असं सिरम आणि मॉइश्चरायझर अप्लाय केलेलं आहे. आता त्यानंतर आपण अप्लाय करणार आहोत मेकअप प्रायमर, जे वापरणं खूप गरजेचं असतं, ज्याच्यामुळे ते तुमचा मेकअप जो आहे तो बराच काळ तुमच्या त्वचेवर टिकून राहतो. त्यासाठी मी इथे लॅक्मे अब्सोल्यूटचं प्रायमर यूज करते.
Forty five plus makeup title देण्याचं कारण तुम्ही समजलाच असाल की मी स्वतः फोर्टी फाय प्लस आहे. फोर्टी फाय मी क्रॉस केलेलं आहे, म्हणून मी तसं टायटल दिलेलं आहे, बाकी काही नाही.
प्रायमर लावल्यानंतर इथे माझ्याकडे लॅक्मेचंच क्रीम कन्सिलर आहे, ते मी अप्लाय करणार आहे माझ्या पिगमेंटेशनवर.
तुमच्या चेहऱ्यावर डार्क सर्कल असेल, पिंपल स्पॉट असेल तर तुम्ही कन्सिलरचा वापर करून त्याला एकदम इझिली हाईड करू शकता, जसं मी माझं पिगमेंटेशन हाईड करण्याचा प्रयत्न इथे करते.
फिटमी फाउंडेशन, माझा शेड आहे वन वन फाय. आधी आपल्याला थोडंच फाउंडेशन घ्यायचं आहे, कारण कमी झालं तर नंतर घेता येतं, पण जास्त झालं तर कमी करायला प्रॉब्लेम येतो. म्हणून नेहमी घेताना आधी थोडंसं घ्यायचं. आणि मी त्याला असं डॉट डॉट ठेवून घेतलं, तुम्ही बघू शकता. इथे डॅब ब्लेंडर आहे, ब्लेंडरला मी पाण्यात बुडवून त्याचं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलंय. आता या ब्लेंडरच्या हेल्पने मी याला डॅब डॅब करणार आहे.
डॅब डॅब करूनच आपल्याला फाउंडेशन जे आहे ते छान असं आपल्या त्वचेवर लावून घ्यायचं आहे. त्याला खेचायचं नाही आहे, नाही तर मग प्रोडक्ट दुसऱ्या जागी शिफ्ट होईल. त्याला जस्ट असं डॅब डॅबमध्ये, जसं मी करते तुमच्या लक्षात येत असेल, डॅब डॅब करूनच लावायचं आहे पूर्ण चेहऱ्याला. त्याचबरोबर मानेला देखील विसरायचं नाही. मानेला आणि कानांना देखील फाउंडेशनचा जो स्पंज आहे तो अशा पद्धतीने मी ब्लेंडर फिरवून घेतलं, जेणेकरून मान आणि कान सगळं एकसारखं दिसेल. त्यासाठी
फाउंडेशन अप्लाय केल्यानंतर इथे माझ्याकडे फिटमीचंच कन्सिलर आहे, हे कन्सिलर मी अप्लाय करणार आहे.
व्हिडिओमध्ये ते प्रोडक्ट दाखवले जे मी वापरते. तुम्ही तुमच्या आवडीचे प्रोडक्ट वापरून हवा तसा मेकअप लुक क्रिएट करू शकता. आणि मला एक गोष्ट आवर्जून सांगायची, जसं की माझ्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन आहे तर पूर्ण मेकअप केल्यानंतरही ते व्हिजिबल होणार आहे, तर ते एवढं काही त्याचं टेन्शन घेण्यासारखं नाही. म्हणजे एकदम दोन तीन कोट लावले असते तर कदाचित ते हाईडही.
पुन्हा मी हे ब्युटी ब्लेंडर घेऊन डॅब डॅब करूनच हे लावलेलं कन्सिलर जे आहे ते असं डॅब डॅब करूनच लावून घेते. आपल्या चेहऱ्याचे जे हाय पॉईंट असतात, मग ते फोरहेड असेल, नोजबोन असेल ना चिकबोन असेल किंवा अंडर आय, आणि जिथे आपण आय शॅडो अप्लाय करणार आहोत आपली I lid, तिथेसुद्धा कन्सिलर लावून घेतलं व्यवस्थित आणि ब्युटी बें ब्लेंडरच्या हेल्पने असं ते पूर्ण स्किनवर अप्लाय करून घेतलं छान असं.
आता इथे लॅक्मे लूज पावडरचा वापर करणार आहे लॉक करण्यासाठी.
मी लॅक्मेची लूज पावडर इथे वापरली. तुम्ही कुठल्याही ब्रँडची कॉम्पॅक्ट पावडर किंवा लूज पावडर वापरू शकता. लॅक्मेची मी बऱ्याच दिवसापासून वापरते आणि खूप अफोर्डेबल आणि छान आहे. माझ्याकडे दोन तीन प्रकारच्या आहेत, परंतु मी नेहमी नेहमी प्रिफरन्स लॅक्मेच्याच पावडरला देते, कारण की मला ती खूप आवडते.
इथे माझ्याकडे स्विस ब्युटीचं कंटोर पॅलेट आहे आणि त्याने मी आता माझ्या फेसला कंटोरिंग करणार आहे. कंटोरिंग केल्यामुळे काय होतं, तुमचा चेहरा शार्प दिसायला लागतो, तुमचे जे फीचर्स आहे ते शार्प दिसायला लागतात. तर यातला मी हा डार्कर शेड जो आहे शेड जो आहे तो घेणार आहे कंटोरिंगसाठी.
आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, असं म्हटलं जातं की age is just a number, आणि मीही त्या त्याच्यावर बिलीव्ह करते की तो एक नंबर असतो, तो एक आकडा असतो. आपल्याला प्रत्येक वयामध्ये मेकअप करायला आवडतं, सुंदर दिसायला आवडतं आणि मी जसं सांगते की सुंदर दिसणं, मेकअप करणं हा प्रत्येक स्त्रीचा मी म्हणेल की जन्मसिद्ध हक्क आहे. तर अशा पद्धतीने मी माझ्या चेहऱ्याला कंटोर करते आणि छान वाटतो कंटोर केल्यानंतर चेहरा एकदम उठवदार दिसतो. तुम्ही
त्यानंतर मी आता माझ्या आयब्रोज फिल करणार आहे. एक माझ्याकडे अँग्युलर ब ब्रश आहे आणि हे मास्कचं I kit आहे ज्याची की कॅप तुटलेली आहे बऱ्याच दिवसापासून. तर मी ब्लॅक आणि ब्राऊन दोन्ही शेड मिक्स करून माझे आयब्रो फिल करणार आहे.
आयब्रोज जे आहे त्या आपल्या चेहऱ्यावरचा खूप मेन पार्ट आहे, म्हणून मी असं म्हणेन की तुम्ही रेग्युलर मेकअप जरी नसेल करत, परंतु थोडंसं आयब्रो पेन्सिल म्हणा, आय शॅडो ब्लॅक घेऊनही तुम्ही तुमच्या आयब्रोज फील करू शकता. अँग्युलरच्या ब्रशने करा किंवा तुम्ही आयब्रो पेन्सिलचा वापर करूनही तुमच्या आयब्रो फील करू शकता. आपण आयब्रो फील केल्यानंतर जो चेंज चेहऱ्यामध्ये दिसतो तो तुम्हाला इथे जाणवेलच. हे बघा, खूप छान वाटतं I eyebrow feel केल्यानंतर. मी
I शॅडोसाठी मी हुडा ब्युटीचे आय शॅडो जे आहे, आय शॅडो पॅलेट जे आहे त्याचा वापर करणार आहे. हे बघा.
इतके सगळे छान छान कलर आहे. मी हा जो शेड आहे हा पिक करणार आहे.
ब्रशवर घेतलेला शेड त्याने मी माझ्या डोळ्याची जी क्रीज आहे तिथे तो शेड मी अप्लाय करते. तर आयशॅडो अप्लाय करताना ब्लेंडिंग खूप महत्त्वाची असते. व्यवस्थितपणे घेतलेला कलर छान असा ब्लेंड केला पाहिजे. आयशोड आयशॅडोच्या बाबतीतही मी तेच म्हणेन की घेताना नेहमी कमी क्वांटिटी घ्यायची कलरची. आउटर कॉर्नरला अप्लाय करण्यासाठी मी ब्रशवर ब्लॅक आयशॅडो घेतला आहे आणि मी आउटर कॉर्नरला असा व्ही शेप देण्याचा प्रयत्न करते, तुमच्या लक्षात येत असेल.
याच पॅलेटमधील हा शेड मी आता यूज करणार आहे.
आयलिडवर घेतलेला शेड मी अशा पद्धतीने फ्लफी ब्रशचा यूज करायचा आहे आपल्याला आयशॅडो अप्लाय करताना. आणि जसं मी म्हटलं ब्लेंडिंग महत्त्वाची आहे, तर छान तो कलर ब्लेंड केल्यानंतर मी एक cream colour, shimmery cream colour घेतला आणि माझ्या डोळ्याच्या कॉर्नरवर मी तो अप्लाय करते, इनर कॉर्नरवर. आणि त्यानंतर सेम फ्लफी ब्रश घेऊन जो मी सुरुवातीला शेड घेतला होता तर असं छान पद्धतीने तो एकसारखं करून घेतलं आणि त्यानंतर मी लिक्विड आयलायनर लावून घेतलं, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर मी इथे स्विस ब्युटीचा मस्कारा यूज करणार आहे.
तुम्हाला आवड असेल तर तुम्ही फॉल्स आयलॅशेसचाही वापर करू शकता. मी माझ्या ज्या आयलॅशेस आहे त्यांनाच छान असा मस्कारा लावून घेते.
आणि मी इथे मॅकची काजल पेन्सिल घेतली आहे माझ्या वॉटर लाईनवर लावण्यासाठी. ॲक्च्युली मेकअप करता करत असतानाच माझी एक फ्रेंड आली आणि मी एका डोळ्याचा मेकअप घेऊन जवळजवळ अर्धा पाऊण तास तिच्याशी गप्पा मारल्या. आता मी हा एक फ्लॅट ब्रश घेतला, ब्राऊन आय शॅडो मी माझ्या क्रीजला लावला ना तो बी घेते थोडासा, आणि तो मी जस्ट माझ्या ज्या लोअर लॅश लाईन आहे
तिथे अप्लाय करून घेणार आहे एंडला.
आणि आता लोअर लॅश लाईनला मस्कारा अप्लाय करून घेते. आणि हे माझं कालच आलेलं ब्लश मी फर्स्ट टाइम आता अप्लाय करणार आहे. माझ्याकडे हा बीटरूटचं लिप बाम आहे तो मी अप्लाय केला आता. स्विस ब्युटीची लिप लायनर पेन्सिल आहे ती मी आता अप्लाय करणार आहे.
ओठांना आपण लिप लायनर लावल्यानंतर आपली जी लिपस्टिक आहे ती छान अशी लॉक होते, ओठांच्या बाहेर जात नाही, म्हणून लिप लायनर लावणं खूप गरजेचं असतं. तर इथे मी माझ्या ओठांना लिप लायनर अशा पद्धतीने अप्लाय केलेलं आहे.
माझ्याकडे ही शुगरची पिंक लिक्विड लिपस्टिक आहे ती मी आता अप्लाय करणार आहे. स्मज मी not shade आहे हा, शेड नंबर आहे फोर्टी थ्री नंबरची लिक्विड लिपस्टिक आहे ही पिंक कलरची आणि ही लॉंग लास्टिंग लिपस्टिक आहे.
मला स्वतःला पिंक कलरच्या लिपस्टिक खूप आवडतात आणि मी मोस्टली असाच शेड चूज करते. दिस
किती सुंदर शेड आहे बघा हा लिपस्टिकचा, मला खूप आवडते अशी डार्क लिपस्टिक. इथे माझ्याकडे स्विस ब्युटीचंच हायलायटर आहे. फोरहेड फोरहेडवर, त्यानंतर नोज बोनवर, चीक बोनवर आणि चिनवर.
हे स्विस ब्युटीचं लिक्विड हायलायटरही मी बऱ्याच काळापासून वापरते, म्हणजे वर्ष झालं असेल एखादं. तर छान आहे, अफोर्डेबल आहे आणि दिसायला देखील छान दिसतं. तुम्ही हवं तर ट्राय करू शकता.
तुम्ही बघू शकता हे हायलायटर किती छान आहे, खूप छान आहे आणि खूप अफोर्डेबल पण आहे आणि मला खूप आवडतंही हे हायलायटर स्विस ब्युटीचं. स्विस ब्युटीचे बरेचसे प्रोडक्ट खूप छान आहे ॲक्च्युली. आणि आता मेकअप फिक्सर, मेकअप फिक्सरही माझ्याकडे स्विस ब्युटीचंच आहे. ब्युटी ब्लेंडरवरच अप्लाय करून घेते आणि त्यानंतर हे ब्युटी ब्लेंडरच मी असं चेहऱ्यावर डॅब डॅब करून मेकअप फिक्सर लावून घेते. आणि इथे मी माझा ड्रेस चेंज केला आणि प्लस इयरिंग घातले. तर हे बघा असा हा माझा मेकअप लुक झालेला आहे. आणि मेकअप करणं बिलकुल अवघड नाही. खूप सगळ्या मैत्रिणींना वाटतं की मेकअप करणं खूप अवघड आहे, पण बिलकुल मेकअप करणं अवघड नाही. खूप इझिली प्रत्येक स्त्री अशा पद्धतीने मेकअप करू शकते. असं काही नाही की तुम्ही प्रोफेशनल असाल तरच तुम्ही मेकअप करू शकाल. आणि आजकाल यूट्यूब हे असं माध्यम झालं आहे की तिथून तुम्ही सहजासहजी मेकअप करायचं शिकू शकता. तर I think प्रत्येक गृहिणी देखील असा मेकअप करू शकते जसा मी आत्ता केलेला आहे. तर असा माझा मेकअप लुक क्रिएट झालेला आहे. आणि कसा वाटला तुम्हाला हा मेकअप लुक मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुमच्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील तेही तुम्ही मला विचारू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.